शिक्षक पात्रता परीक्षा देणे आता सर्वांना बंधनकारक आहे. जे शिक्षक होऊ इच्छित आहेत त्यांना देखील शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच टी ई टी म्हणजे टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट हे देणे कंपल्सरी केलेला आहे. आणि हा निर्णय भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने, ज्याला आपण सुप्रीम कोर्ट म्हणतो, त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता हा सर्व शिक्षकांकरिता बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. काय सांगितलं या निर्णयामध्ये बघूया. पहा, सेवेमध्ये कायम राहण्यासाठी किंवा पदोन्नतीसाठी शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा देणे व उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे, असा सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल आहे तो एक तारखेला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी दिलेला आहे. ही परीक्षा देणे बंधनकारक आहे का असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्र तसेच तमिळनाडू सहित इतर काही राज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि या याचिकेचा निकाल आलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की केवळ आणि केवळ ज्यांचे निवृत्त होण्यासाठी पाच वर्ष बाकी आहेत असेच शिक्षक या शिक्षक पात्रता परीक्षेमधून काय होऊ शकतील, एक्सक्लूड केले जातील, म्हणजेच त्यांना कंपल्सेशन राहणार नाही. निवृत्त होण्यासाठी पाच वर्षे शिल्लक आहेत त्यांना मात्र दिलासा दिला गेलेला आहे. पहा याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. क्रमांक एक, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश दीपांकर दत्ता, न्यायाधीश ऑगस्टीन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की ज्या शिक्षकांना निवृत्त होण्यासाठी पाच वर्षे शिल्लक आहेत तेच फक्त परीक्षा न देता आपल्या सेवेचा कालावधी पूर्ण करू शकतील. म्हणजे ज्यांची सर्व्हिस आता भरपूर वर्ष झालेली आहे आणि रिटायरमेंट होण्यासाठी केवळ पाचच वर्ष बाकी आहेत असेच सर्व मान्यवर शिक्षक बंधू भगिनी किंवा आपले जे सिनियर्स आहेत ते यातून मुक्त झालेले आहेत. मात्र जे कोणी बाकीचे शिक्षक आहेत, जसे की पहा आता नंबर दोन, पण ज्यांना निवृत्त होण्यासाठी पाच वर्षापेक्षा अधिक कालावधी शिल्लक आहे, समजा एखाद्याचे सहा वर्ष राहिले किंवा पाच वर्ष आणि काही महिने राहिले, असा देखील शिक्षक त्यामधून सुटणार नाही. ज्यांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, ज्यांना ही गोष्ट शक्य नाही त्यांनी राजीनामा द्यावा किंवा सेवानिवृत्तीचे फायदे घेऊन सक्तीची निवृत्ती स्वीकारावी. पहा किती कडक शब्दामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की जर तुम्ही म्हणत असाल की आम्हाला ही परीक्षा देणं शक्य नाहीये तर राजीनामा द्या किंवा सक्तीची है ना रिटायरमेंट घ्या आणि रिटायरमेंट घेऊन तुमचे जे काही बेनिफिट्स आहेत ते तुम्ही घ्या, असं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. मुद्दा क्रमांक तीन, अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्था ज्या आहेत बघा, अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्थातील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा बंधनकारक करण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे का? त्यामुळे त्या शिक्षण संस्थांच्या हक्कावर काही परिणाम होणार आहे का? याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा विस्तारित खंडपीठाकडे सुपूर्द करण्यात आल्याचे असे देखील सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. बघा, काही आता जसं माहिती आहे आपल्याला की अल्पसंख्याक शाळा आहेत, त्यांची भरती या अल्पसंख्याक शाळांना करण्याचा अधिकार दिले गेलेला आहे. त्या स्वतंत्रपणे आपला कारभार बघत असतात, म्हणून मग अशा शाळेतील शिक्षकांना देखील ही कंपल्सरी राहील का, टीईटी देणे बंधनकारक राहील का, असा प्रश्न जेव्हा सर्वोच्च न्यायालयाला आपण केला गेलेला आहे त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं आहे की याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा जो आहे तो विस्तारित खंडपीठ यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि त्यांचा त्याच्यावर निर्णय येणार आहे. बघा, जर सेवेमध्ये आहोत आणि सेवेमध्ये आपल्याला पदोन्नती पाहिजे, इन्क्रीमेंट पाहिजे, तर त्यासाठी देखील आता टीईटी पास होणे अनिवार्य आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की टीईटी परीक्षा शिक्षक पदावर फक्त नियुक्तीच्या वेळीच नाही तर सेवेत टिकून राहण्यासाठी आणि पदोन्नतीसाठी देखील आवश्यक आहे. पहा, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी ही परीक्षा केवळ फक्त तुम्हाला शिक्षक म्हणून लागण्यासाठी किंवा शिक्षक म्हणून राहण्यासाठीच नव्हे, तर तुम्हाला जर पदोन्नती पाहिजे असेल, है ना, ज्याला आपण काय म्हणतो की त्यांची हे झालेले आहे, काय म्हणतात त्याला, आता शब्द नाही आठवून राहिला मला, प्रमोशन, हा जर प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्हाला टीईटी पास करावीच लागणार आहे. न्यायालयाच्या या निकालामुळे आता टीईटी परीक्षा न दिलेल्या व उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना याबाबतचा गांभीर्याने विचार करावा. न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता टीईटी परीक्षा न दिलेल्या व उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना मात्र या बाबीचा गांभीर्याने विचार करण्याची आता गरज आलेली आहे, नाहीतर त्यांची नोकरी त्यांना गमावण्याची वेळ येऊ शकते. तर शकते म्हटल्यापेक्षा हा सर्वोच्च न्यायालयाचा एक कंपल्सरी आदेशच आहे आणि हा आदेश आता सर्वांना मान्यच करावा लागेल. त्यामुळे आता प्रत्येकाला टीईटी आणि की टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही द्यावीच लागणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल ऐकलेला आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत की टीईटी परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो आपण डिटेल याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत आणि अभ्यासक्रमाबद्दल माहिती.